नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस सव्वीस या महसुली वर्षातील कृषिक, अकृषिक मागणी व थकबाकी मोठ्या प्रमाणात असल्याने संबंधितांनी थकीत व चालू कृषिक, अकृषिक रक्कम त्वरित ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे जमा करावी, असे आवाहन तहसीलदार प्रदीपकुमार पवार यांनी केले आहे. दरम्यान थकबाकीदारांनी तत्काळ भरणा केला नाही तर सातबाऱ्यावर बोजा चढविण्याचा इशाराही तहसीलदारांनी दिला आहे. नंदुरबार तालुक्यातील ढंढाणी शिवारात एका शेताजवळ दोन गटात वाद झाल्याने मारहाणीत दोघे जखमी झाले असून या प्रकरणी परस्पर फिर्यादीतून पाच जणांविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नंदुरबार येथील I T आयमध्ये विविध मागण्यांसंदर्भाला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमार्फत ठिय्या आंदोलन करण्यात आले. विद्यार्थींच्या विविध समस्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आले. दरम्यान यावेळी I T आयच्या प्राचार्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अकरा मागण्या मान्य करून ते पूर्ण करण्याचे लेखी स्वरूपात आश्वासन दिले आहे. नंदुरबार नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाचा पदभार नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ रत्ना रघुवंशी यांनी स्वीकारला. या पदभार समारंभप्रसंगी शिवसेनेच्या शिंदे गटातर्फे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदार कार्यालयापासून ते नगरपालिकेपर्यंत थेट महारॅली काढण्यात आली. तसेच डीजे, ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजी करण्यात आली. राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्राने जारी केलेल्या आदेशानुसार नगरपरिषद व नगरपंचायती सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस अनुषंगाने लागू करण्यात आलेली आदर्श आचारसंहिता आता संपुष्टात आली आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांना नियमित प्रशासकीय व विकासात्मक कामकाज सुरू करण्यास परवानगी मिळाली आहे. नंदुरबार जिल्ह्यात सव्वीस डिसेंबर हा वीर बाल दिवस म्हणून साजरा करण्यात येणार असल्याची माहिती भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी दिली. यानिमित्त भाजपातर्फे जिल्हाभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. तळोदा येथील नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ भाग्यश्री चौधरी यांनी मंगळवारी आपला पदभार स्वीकारला. त्यांनी कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन प्रत्येकाकडील कामकाजाची माहिती घेऊन आढावा घेतला. गतिमान कामकाजाच्या सूचना त्यांनी दिल्या. दरम्यान मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांनी त्यांचे स्वागत केले. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती यांच्यामार्फत निवड झालेल्या J E E, N E E T, M H T C E टीची तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असलेले अभ्यासक्रम लोड केलेले टॅबलेट जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. या कार्यक्रमास निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती आशा संघवी, इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सुंदरसिंग वसावे तसेच विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
नवापूर शहरातील वेडूभाई नगारात अज्ञात चोरट्यांनी बंद घर फोडून सात हजार पाचशे रुपये किमतीचे मुद्देमाल लंपास केला आहे. नवापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा नगर परिषदेत भारतीय जनता पक्षाच्या नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक आज दिनांक बावीस डिसेंबर रोजी संपन्न झाली. या बैठकीत गटनेतेपदी माधवी पाटील तर प्रतोदपदी ज्ञानेश्वर चौधरी यांची निवड करण्यात आली. नवापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये राणा राजपूत समाजाचे सामाजिक व सेवाभावी कार्यकर्ते शरदचंद्र गुलाबराव राजपूत आणि धर्मेश अशोक राजपूत यांची नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल राणा राजपूत बहुउद्देशीय सेवा समितीच्या वतीने भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शहादा तालुक्यातील रायखेड येथे दिनांक एकवीस ते बावीस डिसेंबर दरम्यान अज्ञात इसामाने अज्ञात कारणावरून शानूबाई शान्या ठाकरे, वय पंचेचाळीस वर्ष, हिच्या डोक्यावर उजव्या बाजूस विटेने मारून गंभीर दुखापत करून खून केल्याची घटना घडली. याबाबत म्हसावद पोलीस ठाण्यात अज्ञात इसामावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर तालुक्यातील खांडबारा बर्डीपाडा येथे भटू परदेशी यांच्या मालकाची किराणा दुकान असून बाजूलाच किराणा साहित्याच्या गोडाऊन आहे. या गोडाऊनमधून मध्यरात्री कडीकोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी अंदाजे वीस ते पंचवीस हजाराचे किराणा तेलचे डबे, तांदूळ, साबण, वॉशिंग पावडर आदी साहित्य चोरून नेले होते. सकाळी दुकानावर आले असता भटू परदेशी यांना आपले गोडाऊनमधून चोरी झाल्याचे समजले. त्यांनी लागलीच खांडबारा पोलिसांशी संपर्क साधला. खांडबारा पोलिसांनी तात्काळ तपास केला असता एका संशयित चोरट्याला अटक केली असून त्याच्याकडून किराणा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलिसांनी अवघ्या काही तासातच संशयित चोरट्याला ताब्यात घेऊन मुद्देमाल हस्तगत केल्याने दुकान मालकांनी समाधान व्यक्त करून पोलिसांचे आभार मानले आहे. सातपुड्यातील अतिदुर्गम भागात ड्रोनद्वारे लस व औषधी पोचवण्याची पहिली चाचणी सहा महिन्यांपूर्वी यशस्वी झाली आहे. या चाचणीनंतर जिल्हावासियांना प्रत्यक्ष औषधी वाहून नेणाऱ्या ड्रोनच्या उड्डाणाची प्रतीक्षा आहे. ही प्रतीक्षा नवीन वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात संपणार आहे. मुंबई I I टीच्या पथकाने तयार केलेले ड्रोन नंदुरबार जिल्ह्याच्या आकाशात घिरट्या घालण्यासाठी सज्ज झाले असून नवीन वर्षात हे ड्रोन आरोग्य विभागात थाटात दाखल होणार आहेत. जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आपत्कालीन स्थितीत सातपुड्यात जीवरक्षक लसींचा पुरवठा करण्यासाठी हे ड्रोन वेळोवेळी झेपावणार आहे. नंदुरबार तळोदा ते अक्कलकुवा रोडवर सतोना फाट्याजवळ ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर धडकून दोन युवक ठार झाल्याची घटना एकवीस डिसेंबर रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली. ट्रॅक्टर चालकाने मागील बाजूस रिफ्लेक्टर लावलेले नसल्याने हा अपघात झाला होता. चालक लॉलसिंग दत्तू वास्कले, राहणार अलीराजपूर, मध्य प्रदेश, याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नंदुरबार जिल्ह्यात राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्राने जारी केलेल्या आदेशानुसार नगरपरिषद निवडणुकांसाठी लागू असलेली आदर्श आचारसंहिता संपुष्टात आली आहे. जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, नवापूर व तळोदा या नगरपरिषदांच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या आहेत. मतमोजणी व निकाल जाहीर करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता निकाल जाहीर झाल्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील सर्व नगरपरिषदांच्या कार्यक्षेत्रात आचारसंहिता संपुष्टात आली असल्याचे जिल्हा प्रशासनाने कळविले आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस दल, जिल्हा रुग्णालय आणि छत्रपती हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील एक हजार सहाशे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन मंगळवारी दिनांक तेवीस डिसेंबर करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते करण्यात आले. नंदुरबार मिरची आगार असलेल्या नंदुरबारात मिरची आवक पुन्हा घसरलीय. या घसरणीमुळे बाजारपेठेतील उलाढालीवर परिणाम झाला असून मिरची हंगाम यंदा एक लाख पंचवीस हजार क्विंटलपर्यंत मर्यादित राहण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. बाजारात सध्या मिरचीची वाणनिहाय प्रति क्विंटल दोन हजार पाचशे ते पाच हजार पाचशे दर देऊनही आवक कमी झाली आहे. आज अखेरीस नंदुरबार बाजारात केवळ ऐंशी हजार क्विंटल मिरचीची आवक झाली आहे. राज्यातील फळे आणि भाजीपाल्याला जागतिक बाजारपेठेत मोठी मागणी आहे. मात्र बदलत्या जागतिक निकषांमुळे आणि ग्राहकांच्या आरोग्याप्रती वाढलेल्या जागरूकतेमुळे आता प्रत्येक निर्यातक्षम बागेची नोंदणी असणे अनिवार्य करण्यात आले आहे. या निर्णयामुळे निर्यातीला अधिक शिस्त लागून भारतीय कृषी मालाची विश्वासार्हता वाढणार आहे. दोंडाईचा शहरातील सिटी सर्वे नंबर बेचाळीस दहामधील जागेवर सुरू असलेले बांधकाम बंद पाडून मालकाला व त्यांच्या मुलाला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार सोमवारी घडला. या प्रकरणी दोंडाईचा पोलिसांत चार जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.